आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या.
महाराष्ट्राचे परिट धोबी सेवा
मंडळाचा विजय असो.
मी माधव नागराव तेलंग फुलवळकर. आमचं एकच मागणी म्हणून नाही, आमची पूर्ववत मागणी आहे की आम्ही SC समाजात भंडारा आणि बुलढाणा जिल्ह्यात आहोतच आणि आमचं एक असं हे आहे की आम्ही आज हे नागपूर इथं आमचं एक आंदोलन झालं होतं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणलं होतं की आम्हाला की बाबा यांच्या म्हणजे यांची मागणी पूर्ववतच आहे आणि त्यांनी पूर्ण करतो असं आम्हाला सांगितलं होतं. आणि जेव्हापासून त्यांनी मुख्यमंत्री झालेत याच्याकडे लक्षसुद्धा देत नाहीत आणि त्यांनी आता तरी त्यांनी लक्ष द्यावं आणि नाहीतर आम्हाला पुढचा मार्ग म्हणजे आम्ही मोठं एक आंदोलन असं उभं करू की त्यांनी पुन्हा विसरू नये.